नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक हिंदी म्हण आहे, बात निकलेगी तो दूर तलक जाएगी किंवा दूर तक जाएगी. ह्या हगवणे कुटुंबाच्या ह्या कौटुंबिक, आणि आज वैष्णवी आपल्यात नाही आहे, त्याच्यानंतर किती नव्या गोष्टी घडतात बघा. त्यात तो निलेश चव्हाण आला, आम्ही तो बंदुकांचा मुद्दा उपस्थित केला आणि नंतर अंजली दमानिया यांनी एक audio क्लिप दिली. त्या audio क्लिपमधलं ते जे संवाद आहे की जालिंदर सुपेकर हे जे कारागृहाचं काम बघतात महाराष्ट्रातल्या, त्यांनी स्वतःला पाचशे कोटी रुपयाच्या घोटाळ्यातनं वाचवण्यासाठी एकाला सांगितलं की बाबा मी तुझं काम करतो पण मला यातनं वाचव. आणि म्हणून हा काय सगळा घोटाळा आहे, कारण मला लगेच आठवलं की आपले माजी खासदार, माजी आमदार श्री राजू शेट्टी यांनी साधारणपणे दोन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये एक प्रेस कॉन्फरन्स केली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राजू शेट्टी यांनी हा पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा, दोघे जण आहेत त्याच्यामध्ये, श्री अमिताभ गुप्ता जे पुण्याचे सी पी राहिलेले आहेत, प्रचंड वादग्रस्त आहेत असं दिसतंय आता, कारण श्री अमिताभ गुप्ता यांच्यावरती त्यांची एक हजार कोटी रुपयाची संपत्ती आहे आणि याही हगवणे कुटुंबाच्या संदर्भामध्ये बंदुकीचे परवाने सहा हजार आठशे एकाहत्तर जे दिले गेलेत त्याच्यामध्येही अमिताभ गुप्ता यांचं नाव आहे अशी चर्चा आहे. पण तो भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेला आरोप, श्री राजू शेट्टी यांनी केलेला आरोप आणि त्या प्रकरणामध्ये आय जी आणि डी आय जी कारागृहाचे, एक अमिताभ गुप्ता आणि दुसरे हे जालिंदर सुपेकर यांचं नाव तेव्हा आलं होतं. आणि आता मला राजू शेट्टी यांनी सांगितलं की त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना एक दोन नाही चाळीस फोन कॉल केले त्या जालिंदर सुपेकर यांनी, असं त्यांचं मत आहे. आणि जालिंदर सुपेकर यांनी त्यांना बदनामीची नोटीस पाठवली होती ज्याला त्यांनी अजिबात भीक घातली नाही. तर हा सगळा घोटाळा काय आहे आणि त्या सगळ्या घोटाळ्यामध्ये मध्यवर्ती आहेत ते कैदी, असे कैदी की कळत नकळत, जाणीवपूर्वक, हॅबिच्युअल अशा गुन्ह्यातनं जे जेलमध्ये जातात आणि त्यांनी किमान मरू तरी नये. आणि अलीकडच्या काळामध्ये मानवतावादी दृष्टिकोन वाढल्यामुळं त्यांचं जीवन सुसह्य बनावं ह्या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय मानकाप्रमाणे आपल्याकडे सुद्धा कैद्यांसाठी बऱ्याच सुविधा दिल्या जातात. आणि त्या सुविधा म्हणजे बघा, मनुष्य आधीच मनाने मेलेला आहे, अशा मेलेल्या माणसाला जो काही वस्तूचा पुरवठा होतो त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा, पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा केल्याचा आरोप जालिंदर सुपेकर यांच्यावरती आणि श्री अमिताभ गुप्ता यांच्यावरती आहे. आणि त्या घोटाळ्याचे तपशील आता माझ्या हातामध्ये आहेत. ते तपशील जर आपण बघितले तर त्या तपशिलामध्ये हा घोटाळा हा कशा पद्धतीनं झाला आणि त्या घोटाळ्यामुळे काय काय गोष्टी घडल्यात हे आपल्या लगेच लक्षात येतं.
तर या घोटाळ्यामध्ये त्या घोटाळ्याची व्याप्ती कशी आहे बघा, म्हणजे काय काय लोकांनी एखादा व्यक्ती, आणि हा कथित घोटाळा आहे कारण अजून तो न्यायालयीन प्रक्रियेत सिद्ध व्हायचा आहे. मला राजू शेट्टी यांनी सांगितलं की राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना प्रत्यक्ष भेटून राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाला मेल करून, त्याशिवाय आत्ता जे जेल विभागाचे प्रमुख असतील त्यांच्याकडे जाऊन, गृह सचिवांना जाऊन त्यांनी दोन महिन्यापूर्वी ह्या घोटाळ्यासंदर्भातली माहिती दिली होती, ज्याच्याबद्दलची चौकशी अजून चालूच आहे आणि ती चौकशी कुठपर्यंत आलेली आहे ह्याचे काही तपशील त्यांना कळालेले नसताना ही audio क्लिप बाहेर आली आणि वैष्णवी हगवणेच्या प्रकरणाच्या निमित्ताने जालिंदर सुपेकर चर्चेत आले. तर आता काय काय झाले बघा, खुद्द महाराष्ट्र सरकारच्या चौकशी समितीचा अहवाल आहे. अक्रोड बावन्न पॅकेटपैकी दोन नग बुरशी लागलेले, चवीला कडवट. पिस्ता पुरवण्यात आलेल्या पाकिटमधील पिस्ता खाताना नरम लागतो असं कैद्यांचं मत आहे. रिलॅक्सो चप्पल लूज आणि बऱ्याचशा चप्पल ह्या उंदरांनी कुरतडलेल्या आहेत. फरसान, पापडी, भेळ, भडंग खराब पॅकिंग, एक्सपायरी डेट उलटून गेलेली, अत्यंत सुमार दर्जा, एकही नामांकित ब्रँड नसलेले, हे खुद्द सरकारनं केलेल्या चौकशीतले अहवाल आहेत. पनीर मसाला, गजाराम ब्रँडेड पनीर मसाला बरणीत घट्ट व गुठळी झालेला आढळून आला. काजू तुकडा काळपट व बुरशी लागलेला. बदाम खराब बुरशी लागलेला. काजू तुकडा खराब बुरशी लागलेला, चवीला अत्यंत कडू. हिरवी मिरची बहुतांश मिरची लाल, जुनी व दबलेली व सुमार दर्जाची. हे वानगी दाखल आहे. पुढं तर अजून बरेच घोटाळे. हे काय आहे की कैद्याला जे खाद्य पुरवलंय त्या खाद्यामध्ये निकृष्ट दर्जाचं हे सगळं खाद्य पुरवलं, म्हणजे जी मनानं मेलेली माणसं आहेत त्यांच्या मेलेल्या शरीरावरचं लोणी खाण्याचा हा प्रकार. आणि थोडा थोडका नाही, राजू शेट्टींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितला तो प्रकार आहे एकशे वीस कोटीचा. त्याशिवाय कम्प्युटर खरेदी, वेगवेगळ्या आस्थापनासाठी लागणाऱ्या गोष्टी, शासकीय कार्यालयासाठी लागणाऱ्या गोष्टी, यामध्ये वारे माप घोटाळा ह्या दोघाद्वयींनी केला असं राजू शेट्टी आणि यांचं मत आहे. आणि आणखी सगळे प्र जर रेफरन्सेस बघितले तर हा म्हणजे किती गंमत आहे बघा, काय केलं या लोकांनी. जळगावमधले एक बुतडा की काहीतरी मुंदडा नावाचा व्यक्ती आहे, त्याच्या सोयीसाठी, आणि आणखीन एक भुजबळ नावाचा व्यक्ती आहे, त्याच्या सोयीसाठी यांनी प्रत्येक जिल्हा कारागृहाला स्थानिक पातळीवरती पुरवठा करणारी जी चेन आहे ती संपवली. तीही थोड्या बहुत प्रमाणात असं करत असेल किंवा करतही नसेल. आणि एकच एक टेंडर काढलं, त्याच्यासाठी अशा अटी टाकल्या की बाकीचे कुणीच पुरवठादार त्याला पात्र ठरणार नाहीत. आणि मग जळगावच्या आणि ह्या एक दोन लोकांना ह्या पुरवठ्याचं टेंडर मिळालं. ए वन क्वालिटीचा माल ह्या मंडळींनी सांगितलं की ए वन क्वालिटीचा माल आम्ही कैद्यांना, बंदिवानांना पुरवतोय. आणि राजू शेट्टी आणि त्यांच्या टीमनी ह्या पुरवठा केलेल्या मालामध्ये किती फरक आहे बाजार दर याप्रमाणे बघितलं. गहू, लोकवन गहू, त्याची प्रत्येक किलोची खरेदी किंमत आहे पंचेचाळीस रुपये पंच्याण्णव पैसे, जो की बाजारामध्ये चौतीस रुपयाला मिळतो, म्हणजे अकरा ते बारा रुपयाचा फरक आहे. तांदूळ चौवेचाळीस रुपयाला खरेदी केला, बाजारात पस्तीस रुपयाला, सुमारे दहा रुपयाचा फरक आहे. तूर डाळ दोनशे नऊ रुपयाला खरेदी केली, त्यावेळेला बाजारात केवळ शंभर रुपयाला आहे, शंभर रुपयाचा फरक. अख्खा मसूर दोनशे नऊ रुपयाला खरेदी केला, बाजारात केवळ पंच्याहत्तर रुपयाला आहे, सव्वाशे रुपयाचा फरक. रवा, पोहे, गूळ, साखर, मीठ पावडर ह्या सगळ्यांमध्ये त्यांची जी काही तफावत आहे बाजारातली. आता बघा, चहा पावडर एकशे नव्वद रुपयाला खरेदी केली आहे, प्रत्यक्षात ती दोनशे एकोणपन्नास रुपयाला दाखवली आहे. त्याची खरेदी किंमत दाखवली चारशे चाळीस रुपये, म्हणजे डिफरन्स आहे चहा पावडरचा अडीचशे रुपये. फरसाण, उत्तम क्वालिटीचं फरसाण खरेदी केलं असं दाखवलं दोनशे चार रुपयाला किलो, प्रत्यक्षात बाजारात ए वन क्वालिटीचं फरसाणची किंमत एकशे पस्तीस रुपये, एकोणसत्तर रुपयाचा फरक. कांदा, बटाटा हे तर नेहमीचेच. अंडरवेअर, अंडरवेअरचा मा बाजार रेट आहे ए वन क्वालिटीचा ह्यांनी जी खरेदी केली एकशे चाळीस रुपये, प्रत्यक्षामध्ये शंभर रुपये बाजारातला दर आहे, म्हणजे फरक आहे चाळीस रुपयाचा. मिरची पावडर, गाईचं दूध, श्रीखंड, कारागृह विभागातील ह्या सगळ्या बारा ज्या बारा पंधरा आणि अकरा अशा वेगवेगळ्या वस्तूचा चार्ट राजू शेट्टी यांनी बनवला आणि त्याच्यामध्ये एकशे दोन कोटी तीस लाख रुपयाचा सरळ सरळ बाजारातला जो तफावतीचा भाग आहे तो त्यांनी दाखवून दिला. आता याची चौकशी पण होणं अपेक्षित होतं. काही मंडळींना आता जालिंदर सुपेकर यांच्याबद्दल तर आणखीन एक तक्रार अशी आहे की जालिंदर सुपेकर हे जळगावमध्ये असताना त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला एवढा त्रास दिला की त्यांनी आत्महत्या केली. काल ते पत्रही अंजली दमानिया यांनी आमच्याकडे पाठवलं. त्या पत्रात जालिंदर सुपेकर यांचं नाव आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलंय की ह्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, हीच माझ्या आयुष्यातली माझी शेवटची इच्छा आहे, जय हिंद. आणि त्यांनी जीव दिला स्वतःचा. त्या प्रकरणामध्येही चौकशी नाही. म्हणजे एकूण काय दिसतं आहे तर जालिंदर हे जे काही सुपेकर आहेत यांचं कॅरेक्टर इंटरेस्टिंग आहे आणि ते ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा चर्चेला आलंय म्हणून अमिताभ गुप्ताचंही कॅरेक्टर खूप इंटरेस्टिंग आहे, तेही यानं त्या प्रकरणामध्ये सतत चर्चेला येतंय म्हणून. आता मुद्दा एवढाच आहे की बात निकलेगी तो दूर तलक जाएगी किंवा दूर तक जाएगी. काय सगळी यंत्रणा कशी भ्रष्ट झालेली आहे बघा. इथे राज्य महिला आयोगाचाही संदर्भ आहे, त्यांच्याकडे तक्रार आली, वेळेवर तक्रारीचा निपटारा केला नाही असं आरोप विरोधकांचं म्हणणं आहे. रुपाली चाकणकर वेगळं म्हणतात. पोलीस यंत्रणा, पहिली मयुरी हगवणेंनी तक्रार दिली, त्याच्याबद्दल काही कारवाई केली नाही. उलट जेव्हा मयुरी हगवणेंनी तक्रार दिली तेव्हा तिची ज्या ननंदेविरोधात तक्रार होती ती ननंद फरार असताना पोलीस स्टेशनला आली आणि तिने मयुरीची आई आणि तिच्या विरोधामध्ये तक्रार दिली आणि नंतर ती फरार झाली.
किती इलॉजिकल आहे. त्यानंतर ह्या प्रकरणामध्ये सुरुवातीला जेव्हा आत्महत्याचा गुन्हा वैष्णवी संदर्भात दाखल झाला त्यानंतर सातव्या दिवसापर्यंत आरोपी मिळून आले नाहीत, ते सरेंडर झाले की खरोखर अटक झाली हाही मुद्दा आहे. बंदुका, पुण्यामध्ये ह्या एका घटनेमध्ये तीन बंदुका आहेत, निलेश चव्हाणकडे आणि ह्या हगवणे पितापुत्राकडे. मध्येच जालिंदर सुपेकरचं नाव आलं की त्यांनी प्रेशराईज केलं. दिसतं असं आहे की व्यवस्थेतला प्रत्येक घटक हा कॉम्प्रोमाइज झालेला आहे. अन्यथा एखाद्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये एखादी घटना घडली, ती पोलिसापर्यंत पोहोचली, महिला आयोगापर्यंत पोहोचली, अपेक्षित काय आहे तर व्यवस्थेनं त्यांना नेमून दिलेलं जे काम आहे ते करणं अपेक्षित आहे. ते तर झालं नाही. आज वैष्णवी हयात नाही आहे, मयुरीचा संसार इथून पुढे कसा सुरळीत होईल हा प्रश्न आहे. तिचा नवराही जेलमध्ये आहे. बरं, त्याच्याबद्दल मला असं कळलं की त्याला तर त्याच्या वडिलाचा आणि आईचा भयंकर त्रास होता, कारण तो मयुरीची बाजू घेत होता, तोही जेलमध्ये आहे. अख्खं हगवणे कुटुंब जेलमध्ये आहे. कसपटेंना तर असं झालं की त्यांनी मुलीचा एवढा थाटामाटामध्ये इच्छा नसताना विवाह करून दिला, लग्न करून दिलं, त्यांनाही एवढ्या मोठ्या दुःखाला सामोरे जावं लागतं. आणि सामाजिक प्रश्न या निमित्ताने खूप उपस्थित झालेत की ह्या हुंड्याचं करायचं काय, असे असंख्य प्रश्न असताना हे जालिंदर सुपेकर नवीन प्रकरण त्याच्यामध्ये आले. आणि खात्रीपूर्वक प्रेक्षकांना असं वाटतं, कारण ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकतात, यापैकी कोणालाही शिक्षा होणार नाही, ना हगवणे कुटुंबांना होईल, ना जालिंदर सुपेकरांचा हा जो कथित घोटाळा आहे तो खरोखर बाहेर येईल, ना अमिताभ गुप्तांनी जर त्यांच्यावरती जे आरोप केले जातात आणि ज्याची कुजबूज आहे त्याच्याबद्दल खरोखर त्यांची चौकशी होईल आणि त्यांना शिक्षा होईल, असं अजिबात लोकांना वाटत नाही. आणि हे खूप वाईट आहे. का वाईट आहे तर लोकांचा व्यवस्थेवरती विश्वासच नसेल तर लोकांना असं वाटतं की अशा प्रकरणांची चर्चा होते, काही दिवसांत हे प्रकरण थांबतं आणि पुढे काहीच होत नाही. हा जो पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे कैद्यांच्या संदर्भातला आहे, तो काही आजचा नाही आहे. ह्याच प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर यांनी धमकावल्यामुळं, त्रास दिल्यामुळे एका पोलीस अधिकाऱ्यानं आत्महत्या केली आहे, हेही दोन हजार बाराचं प्रकरण आहे. त्याच्यानंतर त्यांनी लोकांना त्रास देऊन बदल्या घडवून आणल्या, याच्याही चौकशीचे तप-, अर्ज इथं आमच्याकडे आलेले आहेत. म्हणजे काय तर एका घटनेला घेऊन इतक्या सगळ्या गोष्टी बाहेर येत असताना सुद्धा खरोखर लोकांना असं वाटतं की याच्यामध्ये न्याय होईल का नाही. अर्थात आमचा अजूनही व्यवस्थेवरती विश्वास आहे, पण हे व्हिडिओ हे यासाठी तुम्ही बघितले पाहिजे की यातनं अनेक तपशील कळतात, लोकांपर्यंत जातात आणि त्या तपशिलातनं बारीक गोष्टी ज्या कळतायत त्यामुळे व्यवस्था कळायला मदत होते. थांबूया.